हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. सकाळची वेळ आहे तर माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आम्ही ना नाशिकला चाललो आहे आणि तुम्ही इथं हे धरण बघाल ना तर खूप मोठं असं धरण आहे. काश्यपे डॅम नाव आहे ह्या धरणाचं. इथं आहे ना थोडीशी क्लिप आहे ना माझ्याकडून मागं पुढं झाले, तर इथं आहे ना आम्ही खरेदी वगैरे करून आलो आहे. गाडीत सामान भरते ना ती क्लिप ॲड झाली आहे. तर आधी आहे ना खरेदीला गेलो होतो, त्याच्यानंतर ही गाडीत सामान वगैरे भरलं. तर चला आता ना आम्ही मेन रोडला चाललो आहे, शालीमारला वगैरे थोडंसं खरेदी वगैरे करायचे, ड्रेस साड्या घ्यायच्या आहे. तर इथे ना साडीच्या दुकानात आलो आहे आणि अग्रवाल दुकान आहे, दही पुलावर आहे, खूप मोठं असं दुकान आहे. तर इथं आहे ना छान छान साड्या भेटतात. तर मग मी आहे ना तिथंच दरवेळेस कधी साड्या घ्यायच्या असल्या ना तर साड्या घ्यायला येते. त्याच्यानंतर आदीला आणि यांना पण आहे ना ड्रेस घ्यायचा होता, यांना जीन्स घ्यायची होती आणि आदीला आहे ना ड्रेस घ्यायचे होते. तर तेच कपड्यांची इथं खरेदी वगैरे करायला आलो आहे. तर मग दिवाळीच्या वेळेस आहे ना आम्हाला वेळच नाही भेटला आणि दिवाळीमध्ये कसं असतं, घरातले कामं पण आवरा, त्याच्यानंतर सगळे काही खरेदी करा, बाहेर जा. दिवाळीत आहे ना माझ्याकडून आहे ना शक्यतो घरातून बाहेर जाणंच होत नाही. सगळं काही दिवस 8-15 दिवस आहे ना घरामध्येच वेळ द्यायला लागतो. त्यामुळे ना घरातले कामं वगैरे सगळंच आवरायला लागतं आहे. त्याच्यामुळे ना ह्या वेळेस दिवाळीची खरेदी आहे ना दिवाळी वगैरे झाल्यानंतर केले. तर इथे ना आत्ता ड्रेस वगैरे घेतले आधीला आणि यांना आहे ना 2 जीन्स घ्यायच्या होत्या, तर यांना आहे ना जीन्स घेतल्यात. आधीला पण आहे ना बरमोडे, नाईट पॅन्ट वगैरे, ट्रॅक सूट वगैरे घेतले. असं काही नसतं का सणामध्येच कपडे घेतले पाहिजे किंवा सणामध्येच एखादी गोष्ट घेतली पाहिजे, तर आपल्या पण वेळेनुसार घेतलं पाहिजे. आपल्याला एखादं काम असतं, काही कुठे अर्जंट काम असतंय, कुठे जायचं असतं, काही व्यवसाय धंदा पाणी नोकरी सगळंच बघायला लागतं. तर दिवाळी म्हणजे दिवाळीच्याच वेळेस कपडे घेतले पाहिजे, असं पण आपलं वर्षभर चालूच राहतं. तर ह्या वेळेस आहे ना आम्हाला काही दिवाळीच्या आधी आहे ना कपडे वगैरे घ्यायला जायला भेटलं नाही, तर दिवाळी झाल्यानंतर आहे ना मग आम्ही गेलो आणि आदीला यांना दीदीला एक ड्रेस घेतला, मला साडी बघितली, साडी वगैरे घेतली. तर इथे ना कार्टेज भरायला आलो आहे.
कम्प्युटरचा आहे ना कार्टेज संपला होता, तर तो भरायला आलो. तर 10-5 मिनटात आहे ना तो पण भरून मिळणार होता. मग तिथंच बसलो जरा वेळ. आणि मी नेहमीच सांगते तुम्हाला का मन समाधान ठेवलं ना तर सगळंच भेटतं. न मागताय ना खूप सारं भेटतं. तसं आहे ना मागून एखादी गोष्ट भेटत नाही, पण न मागितल्याने ना खूप भेटतं. कारण आहे ना समोरचं पण म्हणतं का नाही बरं का हे मागत नाही, म्हणजे याला आहे ना आपण ही गोष्ट घेतलीच पाहिजे किंवा दिलीच पाहिजे. मागितल्यावर एवढं भेटत नाही, एवढं न मागता भेटतंय. तर आमची ना सगळी काही खरेदी वगैरे झाली. माझी नाही तर तयारी वगैरे झाली, साडी चेंज केली. आता आहे ना आम्ही नाशिकमध्ये आहे. तुम्ही बघाल ना तर गाडीची डिकी फुल भरली आहे साड्यांनी वगैरे. तर आम्ही ना 2 वास्तुशांत्यांना चाललो आहे, तर साडी घेतली आहे. इथं बघाल ना तर माझ्या हातात बघा, माझ्या वडिलांकडची ही साडी आहे. त्यांना एका वास्तुशांतीला जायचं आहे, तर अग्रवालमध्ये घेतली आहे, दहीपुलावर अग्रवाल. हां,
माझ्या पुढे नारळाचे झाड, एक नारळ असा पडला खाली धपकन. मी पूर्ण वेळ अशी वर पाहत पाहत चालली.
नाही तर डोक्यात पडला असता तुझे.
हा.
मग एवढं नारळ डोक्यात पडलं तर कामच का हो?
माणूस मरूनच जातो इथं मग.
बरोबर. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, गुड मॉर्निंग. आणि आजचा व्हिडिओ हा माझ्या माहेरचा आहे, तर मी आहे माझ्या माहेरी. तुम्हाला समजलंच असेल, थोडंसं वेगळं दिसलं दररोजपेक्षा. तर आता आहे ना मी तुम्हाला आहे ना आमच्या राईस मिलकडे नेणार आहे. मिल चालू आहे, भात काढायचं काम चालू आहे. तर घरामध्ये बहिणीचे मुलं वगैरे आहे, तर चाललंय त्यांची जरा गडबड गोंधळ. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नाशिकवरून यायला आहे ना रात्रीचे आम्हाला 10:30 वाजले होते, त्याच्यामुळे ना मी पुढचं काही शूट वगैरे केलं नव्हतं. तर डायरेक्ट आहे ना मी तुम्हाला आता दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी आहे ना सकाळी भेटले. इथं आईचा स्वयंपाक चालला आहे. कविता आणि दीपाली दोघी जणी भाऊबीजला गेल्यात त्यांच्या माहेरी. आईने इथं पीठ भिजून ठेवलंय, वाटण तयार करून ठेवलंय. दीपक भाजी घ्यायला गेलाय. आईचा स्वयंपाक चाललाय, योगिता आवरते. चल येऊ मी मिलकडून जाऊन मम्मी. हां, भांडे घासायचे, राहू दे भांडे, मी आल्यावर घासते, लगेच येते. हां नको थांब ना, आल्यावर मी घासते, असू दे. चल येते जाऊन पटकन. येता का मिलकड? हो मिलकड यायचंय, चल. राईस मिलकड आलोय, मिल चालू झाले. इथं तुसाची ट्रक भरू राहिली आहे. हा तूस आहे ना विकायला नेतात, म्हणजे माझे वडील आणि ते विकून टाकतात हा तूस. जे पोल्ट्री फार्म वगैरे असतात ना त्यांना दिलेला असतो. तर सकाळीच ही ट्रक आली आहे, म्हणजे पहाटे माझ्या मते 5 पासून ही ट्रक आहे ना भरू राहिले, तर भरून झाली आहे. आणि तिकडं वजन करतील ते, मोठे काट्यावर जाऊन वजन करतात.
इथं मजुरांसाठी हे शेड बनवेले, खोल्या आहे, रूम आहेत. आणि फुल भरलेलं आहे, खूप मोठं आहे हे गोडावण. सर्व काही तुसानी भरलेलं आहे. तुम्हाला मी इकडच्या बाजून दाखवते किती मोठं आहे. भरून झाले ना गाडी? हे माझ्या वडिलांचं भाताचं शेत आहे. भात कापणी झाली आहे. आणि बघा एवढं मोठं हे तुसानी भरलेलं गोडावण आहे, फुल भरलं आहे. आणि असे ना मोठ्या मोठ्या ट्रक वगैरे येऊन आणि घेऊन जातात पोल्ट्री फार्मसाठी. तेवढं मोठं आहे. हा मागच्या वर्षीचा आहे आणि ह्या वर्षीचा तर आत्ताच मिल सुरू केली आहे, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी सुरू केली आहे मिल. तर चला आता आपण आहे ना मिलमध्ये जाऊ, भात काढायचं काम चालू आहे. ही कमांडर माझ्या वडिलांची 30 वर्षापूर्वीची आहे, 30 वर्ष झाले पहिली कमांडर घेतलेली माझ्या वडिलांनी ही. हे भात आहे ना वाळतंय, ताडपत्रे आथरल्यात, इंद्रायणी भात आहे. तर चला आता आहे ना आपण इकडं भात ठेवले शेतकऱ्यांचं, म्हणजे विकत घेतलेलं भात आहे ना ते इकडं भरून ठेवलंय. माझे वडील भाताचा पण व्यापार करतात, तर हे भात इकडे घेऊन ठेवलंय शेतकऱ्यांचं. मग जसं जसं लागेल तसं ते मिलमधून काढून तांदूळ तयार करतात. मिल तर फुल भरलेली आहे भातानी, तुम्हाला मी दाखवते. चल बाळा तिकडं.
1995-96 सालापासून आहे ना माझे वडील भाताचा व्यापार करतात आणि भात पण घेतात. त्याच्यानंतर आमच्या राईस मिलमध्ये भात काढलं जातं, त्याच्यानंतर ते विकलं जातं. स्वतःच्या शेतामध्ये करतात ते पण काढलं जातं, विकलं जातं. पूर्ण नाशिकमध्ये, मुंबई, जळगाव, भुसावळ, पंढरपूर खूप ठिकाणी माझ्या वडिलांचं आहे ना तांदूळ जातं. आणि नाशिकमध्ये ना घरपोच दिलं जातं, कारण आहे ना ॲड्रेस वगैरे दिलेला असतो माझ्या वडिलांकडे, भावांकडं, ज्यांना तांदूळ वगैरे लागतं ना ग्राहकांना त्यांनी, तर मग आहे ना घरपोच ते तांदूळ आहे ना नाशिकमधले गिरायकांना आहे ना नेऊन देतात. फक्त बाहेर आहे ना मग ते मोठी गाडी घेऊन जातात, पण नाशिकमध्ये ना ज्याला पाहिजेल आहे ना त्यांनी फोन केला ना का त्यांना घरपोच जातात. अशी आहे माझ्या वडिलांची राईस मिल आणि खूप कष्टाने उभी केली त्यांनी ही राईस मिल. आत्ता 5 वर्ष झाले राईस मिलला. माझे वडील पण आहे ना स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. 85मध्ये आहे ना ते सिव्हिल इंजिनियर झाले. एक भाऊ आहे ना तो पण सिव्हिल इंजिनियर आहे आणि दुसरा भाऊ आहे ना MA D.Ed झाला आहे. तर मग माझ्या वडिलांनी ना ही राईस मिल टाकून दिले, तर मी तुम्हाला तीच दाखवू राहिले. बघाल तर खूप मोठी अशी राईस मिल आहे. आत्ता सध्या ना माझे दोन्ही भाऊ पण तिथं नाही आणि माझे वडील पण नाही, आम्हीच गेलो आहे. तर मग म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. तर व्हिडिओ शूटिंग वगैरे काढली मी. ऑपरेटर आहेत, 2 ऑपरेटर ठेवलेले आहे राईस मिलवरती. एक सकाळी म्हणजे दिवसभर राईस मिल चालवतो एक ऑपरेटर आणि एक आहे ना रात्रीच्या वेळेस जर नाईटला असलं तर असे 2 ऑपरेटर आहे. त्याच्यानंतर मजूर वगैरे.
1008 का इंद्रायणी?
इंद्रायणी. तर वरती ना आता आपण प्लॅटफॉर्मवर जाऊ. तर शिडी टाकेली म्हणजे जिना बनवेले आणि सगळ्यात वरती जायचं. वरतून आहे ना त्यांना मशनरींची वगैरे काहीच काय करायचं असलं ना तर ते करायला आहे ना असा जिना ठेवेले आणि वरती ना असा मोठा प्लॅटफॉर्म ठेवेले, म्हणजे जाय ये करायला काहीच काय काम वगैरे असलं, काही मशनरी बघायच्या असल्या तर. इतका मोठा व्यवसाय आहे. तर तुम्हाला मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं का माझा आहे ना एक भाऊ भाऊबीजला ओवाळायला पण नाही आला, मिलमध्येच होता, खूप गर्दी वगैरे राहते. त्याच्यानंतर आहे ना ज्याला तांदूळ वगैरे लागतंय ना तर काही काही नाशिकवरून स्वतः येऊन आणि घेऊन पण जातात, काही घरपोच मागतात, काहींना वाटलं तर ते गिराईक डायरेक्ट मिलमध्ये येऊन आणि तिथूनच घेऊन जातं.
आता नाही तर मी वरती प्लॅटफॉर्मवर आली आहे आणि वरतून तुम्हाला दाखवते. ही फुल मिल भरलेली असते तांदळानी, त्याच्यानंतर भाताने. तर अशा आहे माझ्या वडिलांची भारस्कर राईस मिल. ते ते दोन आहेत ना तुम्हाला दिसतात, त्याच्यामध्ये पण आहे ना तांदूळ किंवा भात फुल भरलेलं राहतं.
वरती मी प्लॅटफॉर्मवर उभी आहे. जिना वगैरे बनवले आणि हा आहे ना वरती प्लॅटफॉर्म बनवले यायला जायला. तर मी डायरेक्ट वरती माझा पत्र्यांना हात लागतो, एवढ्या उंचावर आहे. आणि खाली आहे ना भरपूर असं भात आहे. तर म्हटलं चला माझ्या सर्व ताई मैत्रिणींना दाखवूया माझ्या वडिलांची राईस मिल. तर वरतून एकदमच मस्त दिसतंय. तिकडे जाऊ. हा, आता भीती वाटते वरती आहे ना, हलते मिल हा प्लॅटफॉर्म. तर अशा आहे, माझा डायरेक्ट वरती हात लागतोय पत्र्यांना. तर चला आता खाली उतरते.
आत्ताच भात कापणी सुरू झाले, काहींचे भात कापून झाले, काहींचे चालू आहे, त्यामुळं थोडीशी कमी भरेले मिल. पण मग थोडे दिवसांना आहे ना पाय ठेवायला पण जागा नाही राहत, इतकी मिल फुल भरलेली असते भातानी. तर माझे दोन्ही भाऊ, माझे वडील इतके बिझी राहतात. आई पण येऊन बसते कधी कधी मिलमध्ये ना, ती पण येऊन बसते. तर सकाळचं जेवण तर तिघं पण बापलेके ना एकत्र जेवती नाही का, तिघं पण एकत्र येऊन जेवतात. फक्त त्यांच्या घरात आहे ना संध्याकाळी जेवणाची पंगत बसते. सकाळचे जो जसा येईल तसा जेवण करून जातो. कविता आणि दीपालीचा आहे ना 8:30 8:45पर्यंत स्वयंपाक झालेला असतो. त्याच्यामुळे ना सकाळीच भाजी पोळी जो काही झालेला असतो ना स्वयंपाक, शक्यतो वरण भात भाजी पोळीच असते, तर ते खाऊन वगैरे येतात. मग शेतकऱ्यांच्या इकडे जायला लागतंय, कधी नाशिकला जायला लागतंय भावांना, माझ्या वडिलांना, किंवा मिलमध्ये राहायला लागतं. मग दुपारची सुट्टी वगैरे जो मिलमध्ये असला तर असली दुपारची सुट्टी झालेली का मग तो जाऊन येतो जेवण करून. पण जे बाहेर गेले ना मग त्यांना आहे ना लवकर जेवायला मिळतच नाही. अशा आहे आमची भारस्कर राईस मिल. माझ्या आईवडिलांनी आणि माझ्या दोन्ही भावांनी ना खूप स्वप्न बघितलं होतं राईस मिलचं, तर ते स्वप्न आहे ना सत्यात उतरलं. एवढी छान अशी माझ्या वडिलांनी राईस मिल बनवली. आणि सर्व काही तुम्हाला इथं मशिनरी दिसेल ना, तर या सर्व काही मशिनरी ना सुरी कंपनीच्या आहे आणि हैदराबादवरून मागवलेल्या आहे. सर्व काही मशिनरी ना नवीन आहे, एकदम पॅक बंद होऊन आल्या होत्या. तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होते का घराजवळ भाऊ असून आणि ओवाळायला नाही. तर एक भाऊ आहे ना मिलमध्ये होता, पण शेतकऱ्याने ना मिल फुल भरलेली होती, त्याच्यामुळेच आहे ना तो भाऊबीजच्या वेळेस घरी ओवाळायला आला नाही. मग त्याला म्हटलं जाऊ दे, तुला असं आम्ही मामांच्या घरी ओवाळलं होतं, तीच तुझी ओवाळणी झाली. तर आत्ता आहे ना ही मिल सर्व काही भरणार आहे. आता शेतकऱ्यांच्या हळूहळू भातं वगैरे काढायला येतील, माझे वडील भात वगैरे घेतील.
आता इथं तुम्ही मिलमध्ये बघाल ना, तर काही शेतकरी ना भात काढायला आणलंय त्यांनी, त्यांचं स्वतःचं असेल ते. काही शेतकरी आहे ना भात विकायला आलेत, काही जण भात घ्यायला आले. तर बाहेर पण आहे ना खूप अशा गाड्या उभ्या आहेत. आता आहे ना माझे वडील आहे ना कुठून तरी भात बघून आले, भावासोबत काहीतरी बोलताय. जेव्हा आपण आहे ना जीव तोडून आणि मेहनतीने कष्ट करू ना, तेव्हाच अशा काही गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, तेव्हाच आहे ना आपल्या कष्टाचं चीज होतं. तर इथे ना आता तुम्ही बघाल ना, तर वरती ते भरलेलं होतं ना तांदळाचं, तर त्याच्यातून आहे ना खाली तांदूळ येऊ राहिलं आहे आणि गोणी आता डायरेक्ट भरून आणि पॅकिंग होऊन जाणार. तर गोणींवर आहे ना माझ्या आईचं नाव टाकलेलं आहे, हिरा गोणींचा ब्रँड आहे ना हा, त्यांनी स्वतः काढलेला आहे. तर गोणी पण आहे ना डायरेक्ट म्हणजे आमच्या राईस मिलच्या नावाचे, त्याच्यावर फोन नंबर तिघं बापलेकांचे, आईचं नाव, राईस मिलचं नाव, सगळं काही असं म्हणजे आडनाव वगैरे सर्व. तर इथे ना हे इंद्रायणी तांदूळ आहे, डायरेक्ट शिलाई वगैरे करून डायरेक्ट पॅकिंग करून. आणि आत्ता आहे ना बाहेर गाडी पण आली, तर गाडी भरायला घेतली आहे तांदळाची. एक गाडी तांदळाची भरायला घेतली, एक पिकअप आहे ना भाताची आली आहे मिल समोर. हा माझा लहान भाऊ आहे, त्याने आहे ना शेतकऱ्यांचं आहे ना जाऊन भात घेऊन आलाय, म्हणजे विकत घेऊन आलाय भात. तर आत आहेत हे आणि मी उभी आहे, आम्ही बघतोय. आता एवढे वेळ तर हे कोणी मिलमध्ये नव्हते बी, तिघं बापले आम्हीच दोघं जण जरा वेळ होतो. तर इथे ना आता शिलाई मारायला घेतली. माझ्या बहिणीचा मुलगा पण विनीत आहे ना इकडे मिलकडेच होता आमच्यासोबतच. आता तुम्हाला इकडच्या दरवाजाकडे ना एक पिकअप दिसत असेल, तर तिच्यात आहे ना तांदूळ भरायचं काम चालू आहे. आणि समोरच्या बाजूला आहे ना एक पिकअप दिसत असेल ना, तर भाऊ आहे ना शेतकऱ्यांचं आहे ना भात विकत घेऊन आला आहे. तर अशी दिवसभर त्यांची धावपळ असते, त्याच्यामुळे ना वेळेवर जेवण नसतं, काही नाही. त्यामुळे ना सकाळीच 8-8:30 वाजताच आहे ना घरातून पोट भरून जेवण करून बाहेर निघतात. मग दिवसभर आहे ना जेवणाची अपेक्षा नसते. बाहेर तुम्ही बघाल तर हे शेतकरी तांदूळ वगैरे घ्यायला गाड्या आणल्या आहे त्यांनी आणि अशी गर्दी असते माझ्या वडिलांच्या राईस मिल समोर आहे ना दिवसभर फुल अशी गर्दी असते. भरपूर गाड्या वगैरे लांब लांबून आहे ना लोक येतात तांदूळ वगैरे घ्यायला ना. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण आहे ना मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझ्या वडिलांचा हा उद्योग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला ना तर एक लाईक नक्कीच द्या ह्या व्हिडिओला.
बाहेर आहे ना एक ट्रक आले तर तूस घ्यायला आले. सकाळी पण आहे ना एक ट्रक तूस घेऊन गेली. आत्ता आहे ना 9, 9:15च वाजलेत, तर दुसरी ट्रक आले तूस घ्यायला. तर हा तूस आहे ना पोल्ट्री फार्मला जातो, त्याच्यानंतर आहे ना वीटभट्टीला जातो. विटा जाळायच्या असतात ना, तर मग हे पोल्ट्री फार्म, त्याच्यानंतर वीटभट्टी याला आहे ना हा तूस वापरला जातो. तर अजून तर मागच्या वर्षीचाच तूस आहे, नवीन तुसाला तर अजून सुरुवात पण केली नाही. लक्ष्मीपूजनच्याच दिवशी ना राईस मिल चालू केली आहे. आईने इथे पोळ्या करायला घेतल्यात, भाजीला उकळी आली, फोडणी दिली. योगिताने मी कपडे धुतले, कपडे वाळत घातले. इथे ना मटणाची भाजी होते, मस्त सुगंध सुटलाय ग मम्मी. तरी बिरी छान आली भाजीला. भांडे घासलेत, थोडेफार आहेत. गॅस कमी केली का पोळ्यांची? आईच्या पोळ्या चालू आहे. आणि इकडं सोप्यावर बघाल तर सगळ्या माझ्या बॅगा भरेल आहेत, पिशव्या वगैरे सगळं सामान ठेवलं गाडीत. ते हा ते दे बाहेर.
चष्मा आहे ना माझा?
तुमचा चष्मा कार्टेज आहे ना, तेच पिशवीत असल आहे ना. जेवण वगैरे झाले तर आता आहे ना मी चालले घरी आणि जरा केस वगैरे विचारते. ऊन पण झालंय, 1 वाजला आहे, पण यांना आहे ना मॅच बघायची तर पटकन आम्ही घरी निघालोय. चला गोलू. हे बघा आमचं बाळानं लय काम केलंय. सगळ्या मावशीच्या पिशव्या आहे ना गाडीमध्ये नेऊन ठेवायला मदत केली. का रे दादा? हा चला. हा आधी दादाचे आणि दादाचे मागं लागायचं नाही, तुला त्रास देतात ना, त्याला एकट्याला टाकू नका रे. मी आता माझ्या माहेरवरून आहे ना घरी चालले. आधी थांबला आहे तिकडंच माझ्या माहेरी, कारण आहे ना मावशी आणि तिचे दोन्ही मुलं आहेत, त्याच्यामुळे ना खेळायला वगैरे आणि मुलांना पण असं एरवी कुठं जायला मिळत नाही, शाळेला सुट्टी वगैरे आहे म्हणूनच तो थांबला, नाही तर आहे ना दररोज शाळा क्लास, दररोज शाळा क्लास हेच करायला लागतं. तर मग म्हटलं जाऊ दे 2-3 दिवस थांब, जोपर्यंत ती आहे ना बहीण माझी तोपर्यंत थांबणार आहे आणि मग तो पण निघून येणार आहे. आले मी घरी 2:45 वाजले. यांना मॅच बघायची होती तर लवकरच निघलो. चाललं होतं माझ्या भावांचं वडिलांचं इथं थांबा इथं मॅच बघा, पण त्यांना घरीच मॅच बघायची होती. आणि इथं तुम्ही बघाल ना तिकडचं सगळं काही पसारा इथं आणलंय, आता इथं ठेवलंय. आता याच्यामधले सगळे काही कपडे वगैरे सर्व आवरायला लागल. तर आईनं आहे ना बरंच सामान दिलंय, ते ठेवून द्यायला लागेल. बघा इथं कसे पिशव्या वगैरे ठेवलेत, गाडीतून काढून इथं आणून ठेवलेत. आता आहे ना सर्व काही आवरून ठेवायला लागल.
बाजरी आहे आईने दिलेली, कांदे दिलेत, त्याच्यानंतर तेल दिलं आहे खुरासण्याचं. आता यांनी ना मॅच लावले तर तुम्हाला मॅचचा आवाज येत असेल. तर आता हे सगळं आवरील, पण जरा वेळ आता बसते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.